ओके, थांब रे भाऊ, लक्ष द्या रे झल्ले. सूचना अशा आहेत सूचना अशा आहेत की तुम्हाला कोणत्याही पेपरला कामात पडतो. ओके, जसं आता तुमची दहावी आहे येणाऱ्या वर्षात, पण आपले जे शाळेचे पेपर असतात हे प्रत्येक बोर्डच्या नुसारच असतात, बोर्ड एक्झाम पॅटर्ननुसार. तर मग त्या बोर्डच्या परीक्षेला जात असताना तुम्ही कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे याच्या एकंदरीत ह्या सूचना आलं ना लक्षात. तर पहिली तर गोष्ट एक लक्षात ठेवली पाहिजे तुम्ही की आता जर समजा आता तुम्ही आता बोर्डाला फेस नाही करून राहिले, ओके, तुम्ही तुम्हाला तर आपले स्कूल लेवललेच एक्झाम होणार आहे तुम्ही, कारण तुम्ही नाईन्थमध्ये आहे. पण आपली जे एक्झामचं नेचर आहे ते कसं असते, बोर्ड लेवल असते, बरोबर आहे. आता तुम्हाला असं आता तुम्ही दहाव्या वर्गात समजा गेलेच तर आता काही गोष्टी तुम्ही प्रकर्षानं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीपासूनच फॉलो करायच्या. आता येणारी एक्झाम जी आहे हे तुम्हाला बोर्डच्या नुसार असं समजायचं की आपण बोर्डच्या एक्झामला चाललो. तर जात असताना सगळ्यात पहिले किंवा अभ्यासाची लेवल कर अभ्यास ज्यावेळेस तुम्ही असं करसाल टर्म सेकंडचा, त्यावेळेस दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट तर एक्झामच्या टाईममध्ये स्वतःचा पॅटर्न अभ्यासाचा चेंज करायचा नाही. तुम्हाला जे कोणती अभ्यासाची सवय लावायची आहे ती आतापासूनच लावा. जर असं तुम्हाला जर असं वाटत असेल की मी आता शेवटच्या पंधरा दिवसात किंवा शेवटच्या दहा दिवसात, शेवटच्या चार पाच दिवसात सकाळी पाच वाजता उठून अभ्यास करतो, सकाळी चार वाजतापासून अभ्यास करतो, तसं करू नका. तुमच्यासाठी सांगून राहिलो मी, कारण ते बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्याला वेळ आहे सवय लावायला, त्याला तर समजा लावून नाही टाकू आपण, पण तुम्हाला आता समजा तुमच्याजवळ की जवळजवळ एक वर्ष आहे बोर्डाच्या परीक्षेसाठीचं, तर ह्या ज्या सवयी आहेत वेळेवर स्वतःला चेंज करण्याचे, हे पहिली गोष्ट तर चेंज करून टाका. स्वतःला चेंज वेळेवर करायचं नाही, जेणेकरून तुमचं त्या ठिकाणी मीन्स बॉडीले त्या गोष्टी ॲक्सेप्ट करायला वेळ लागत असते, ते डायरेक्टली एका गो एका दिवसात होत नसते ते, किंवा दोन तीन दिवसात होत नाही. त्याच्यामुळे काय होईल, तुम्ही जर वर्षभर रात्री अभ्यास केला आणि परीक्षा टाईमात जर सकाळी उठून केला तर तुमची पूर्ण बॉडी लँग्वेजच चेंज होऊन जाणार. ते मग परीक्षेला पेपरला गेल्यावर आपल्याला झोप येते, आठवत नाही व्यवस्थित. ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत होत असतात. दुसरी गोष्ट मेन म्हणजे लिहून अभ्यास करा. ओके, असं आपण सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचा प्रयत्न करतो आणि लक्षात ह्या सहजासहजी राहत नसते, कारण खूप साऱ्या वाचा लागते, जवळजवळ आठ ते नऊ सब्जेक्ट, आणि हे आठ ते नऊ सब्जेक्ट एका वेळेस वाचणं एवढं सोपी लक्षात ठेवणं त्याच्यापेक्षा कठीण असते. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी लिहून पाहत असतात. तुम्ही जर यू पी एस सीचे वाले पाहिले विद्यार्थी तर ते डे वनपासून रायटिंग प्रॅक्टिस चालू करून देतात, कारण त्याला माहीत आहे ते जे वाचून राहिले ते जर तुम्हाला अप्लायच नाही करता आलं नॉलेज तुमचं पेपरच्यावर, मग तुमच्या त्या अभ्यासाला काहीच अर्थ राहणार नाही. कारण आपल्याला पेपर हे तुम्हाला काय येते हे ओरली नाही पाहिजे, हे त्या पेपरवर तुम्हाला लिहून दाखवावं लागते, मांडावं लागते, तर तुम्हाला मार्क्स भेटतात, नाहीतर ते मार्क्स भेटत नाहीत. म्हणून अभ्यास करत असताना कधी लिहून पाहून अभ्यास करायचा. एकदा वाचलं, दोन वेळेस वाचलं, तुम्हाला काय येते काय नाही हे त्या गोष्ट त्या ठिकाणी लिहून पाहायची. ओके, लक्ष द्या इकडे काय चालू आहे.
त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही वर्गात बसता त्यावेळेस आपला आजूबाजूचा टेबल, डेस्क हालते का, तुम्ही ज्या ठिकाणी बसता तो व्यवस्थित आहे की नाही, ह्या गोष्टी चेक करायच्या, जेणेकरून पेपर लिहित असताना तुमचा तो डेस्क बेंच हलणार नाही. ह्या गोष्टी तुम्ही पहिलेच एक्झामिनरला सांगायचं की सर आमचा असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही आम्हाला सजेस्ट करा. आणि चुकूनही त्याच्या खाली जर एखादा टेबल जर हलत असेल तर त्याच्या खाली कोणत्याच प्रकारचा कागद, चिठ्ठी, चाट्टी ठेवायची नाही, कारण ते चिटोरा सापडला आणि हे सापडलं ते सापडलं हे कॉपीत गणलं जातं. त्याच्यामुळे तो टेबल, डेस्क, बेंच हलत असेल तर त्याला सांगायचं सरला सर असा असा प्रॉब्लेम आहे, मी लिहू शकत नाही पेपर. आणि शक्यतोवर हे प्रॉब्लेम येतच असतात. म्हणजे शक्य आता तर तसं इन्फ्रास्ट्रक्चर थोडं जवळजवळ समजा प्रत्येक शाळेचं चांगलंच आहे, बट जर नसेल एखाद्या ठिकाणी तर मग ते प्रॉब्लेम येतात. त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट की अभ्यास करत असताना <clears throat> हप्त्यातून दोन ते तीन दिवस बिना फॅनचा अभ्यास करायचा. त्या खोलीत तुमचा फॅन नसला पाहिजे. आपल्याला सवय असते फॅनच्या खाली बसून अभ्यास करण्याची, आणि ते आपलं आपल्याला पाहिजे एन्व्हायरमेंट क्रिएट झालं की आपल्याला पटापट आठवते. आणि तो जर पंखा पंखा लाईट फाईट जर गेली आणि ते जर सफोकेशन झालं की मग आपल्याला पाहिजे ते काहीच आठवत, आपले डायरेक्ट फ्यूज उडतात, आपल्याला सफोकेशन व्हायला लागते, मग गरमी आणि मग टेन्शन येते आणि आठवत नाही, येते सगळंच. पण कारण एन्व्हायरमेंटला आपली आपली बॉडी सहज घेत नाही, त्याच्यामुळे मग ह्या गोष्टी आपल्याला एक्झाममध्ये आठवत नाही. त्याच्यामुळे हप्त्यातून कमीत कमी दोन ते तीन दिवस तुमचा विदाऊट फॅन अभ्यास असला पाहिजे. कारण आता तुम्ही ज्या दिवशी परीक्षेला गेले त्या त्या क्लासमध्ये फॅनच नाही आहे, त्या क्लासमध्ये पाहिजे ते एन्व्हायरमेंटच नाही आहे, तुम्हाला काही आठवणारच नाही. आणि तुम्ही तर वर्षभर अभ्यास करला आहे. पण कारण की ह्या गोष्टी आपल्या अवतीभोवती असतात, मॅटर करतात आपल्या बॉडीला, मॅटर तुम्हाला समजत नाही पण ह्या गोष्टी मॅटर करतात. तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर आता तुम्ही ज्यावेळेस एखादी मोठी एक्झामची तयारी करसाल यू पी एस सी सारख्या, त्यावेळेस ह्या गोष्टी मॅटर करत असतात. ते पोरं डेस्क हलत असेल तर ते असा इकडे तिकडे करूनही अभ्यास करतात, लाईट बंद करूनही अभ्यास करतात, जेणेकरून ते पेपरच्या टाईममध्ये त्यांच्या माइंडले त्या गोष्टी या गोष्टीचा फरक पडला पाहिजेत नाही, त्याला डायरेक्ट आठवलं पाहिजे काय अभ्यास केला आणि काय नाही. तर लाईट गेली ना तर पंखाच नाही, मला आठवतच नाही. ह्या गोष्टी अवॉइड करायच्या. त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट, तुमच्या जर अवतीभोवती तुमचे मित्र किंवा ओळखीचे जर येतच असतात आपल्याला बोर्डाच्या परीक्षेत, इकडे अवती मागं एखादा मित्र आला तुमचा किंवा साईडला आला एखाद्या क्लासमध्ये आला, तर त्याला म्हणायचं भाऊ हे माझ्या करिअरचे तीन तास महत्त्वाचे आहेत, तू आपल्यासोबत बोलूही नको आणि मी तुझ्या मित्रही नाही. सांगून डायरेक्ट याच भाषेत बोलायचं त्याला ना. त्याचा कोणत्या इशाऱ्याला तो जर म्हणत असेल याचा आन्सर दोन आहे दोनचा आन्सर एक आहे, ते तर प्रकारच बंद आहे. पण तरीही आपल्याला कसं एक कम्फर्ट झोनमध्ये जातो आपण, अरे आपल्याच क्लासमेट आहे, याच क्लासमध्ये आहे, पाहिजो हेल्प करतो, ते कामं करायचेच नाही. त्याला म्हणा तू तिकडे मी इकडे, ना त्याला मदत करायची ना त्याची मदत घ्यायची. कारण प्रत्येक सांगणारा तुम्हाला खरंच सांगेन याची गॅरंटी नसते. स्वतः तर येऊन नाही राहिलं, जे तुला येऊन राहिलं ते बिस्कून टाकतो मी. या वृत्तीचे लोक असतात आपल्या अवतीभोवती. आणि तो ते जे तीन तास असतात तुमच्या आयुष्यातले, जे की तुमचं पूर्ण करिअर डिफाईन करतात, ते तीन तास कोणालाच द्यायचे नाही. आपला पेपर, आपला पेन, आपली पेन्सिल आणि आपलं ते रायटिंग वर्क बसतेच. किती चांगल्या पद्धतीने तुम्ही ते तीन तास घालवता हे तुमच्यावर डिपेंडंट असते. नाही तर मी पहिले पेपर लिहित नाही, माझ्या मित्राची मदत करतो, ते कामं करायचे नाही. आलं लक्षात? हे कामं करायचे नाही. तुम्हाला काही अडचण आली तर एक्झामिनरला हातवर करायचा, विचारा सरला, सर असा असा प्रॉब्लेम येऊन राहिला, काय करायचं? तो जे सजेस्ट करील तो. मनानं कोणताच त्याच्यात कार्यक्रम करायचा नाही. त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट अजून, ज्यावेळेस तुम्ही पेपरला फेस करसाल, समजा आता तुमच्या हातात क्वेश्चन पेपर आला, डायरेक्ट लिहायला सुरुवात नाही करायची. पहिले तो क्वेश्चन पेपर शांततेत दोन तीन मिनिटात वाचून घ्यायचा. प्रत्येक गोष्ट एकन एक गोष्ट पूर बारकावे काय आहेत, कोणता क्वेश्चन आपल्याला फार चांगल्या पद्धतीने लिहिता येते, एखादा क्वेश्चन असा असते की आपल्याला जमत नाही व्यवस्थित, मग असे क्वेश्चन कधी सॉल्व्ह करायचे? एखादा एकदम ॲक्युरेट येते, त्याच्यापेक्षा चांगला तुम्ही सॉल्वच नाही करू शकत, असा क्वेश्चन पहिले सॉल्व्ह करू शकता तुम्ही. त्याचे नंबरिंग व्यवस्थित टाकून राहिलो का, किती क्वेश्चन आपल्याला ॲक्युरेट सॉल्व्ह करता येऊन राहिले, किती क्वेश्चन असे आहेत की आपल्याला जमून येत राहिले व्यवस्थित, या क्वेश्चनचा या त्या क्वेश्चन पेपरवरून त्याचा ॲनालिसिस करायचं. प्रेशर घ्यायचं नाही, प्रेशर नाही घ्यायचं कधीच नाही. जर तुम्ही प्रेशर जर घेतलं तर जे तुम्हाला येते ते चूक करून येसाल तुम्ही त्याच्यात. त्याच्यानंतर पेपर लिहित असताना ज्यावेळेस तीन तासाचा पेपर आहे तर प्रयत्न करायचा की दहा मिनटं पहिलेच पेपर तुमचा झालेला असावा, प्रयत्न करायचा. नाही तर मग पूर्ण तीन तास युटिलाइज करायचे, पण प्रयत्न करायचा, कारण ते दहा मिनटं पेपर प्रेझेंटेशनसाठी ठेवायचे. काही राहिला का आपलं ते चेक करायचं, रोल नंबर राहिला काय चेक करायचं, साईन राहिली का कोणाची ते चेक करायचं. त्याच्यानंतर मागच्या साईडले जर समजा तुम्ही एखादं काही रफ वर्क जर केलं असेल मॅथच्या पेपरमध्ये तर ते त्याच्यावर काही काटफाट मारली की नाही त्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ते चेक करायच्यात. आणि पेपर द्यायची घाई करायची नाहीतर मग माझ्या मित्राचा पेपर दोन तासात झाला आणि एक तास बाकी आहे, माझा होऊन नाही राहिला, मी आता प्रयत्न करतो दोन तीन प्रश्न सोडून नेतो घरी, तसे प्रकार करायचे नाहीत. तीन तास तीन तासच युटिलाइज करायचे. एखाद्यानं दोन तासात पेपर सॉल्व्ह केला म्हणजे त्याला पुरेचे पुरे मार्क भेटतात असं होत नसते. पूर्ण टाईम युटिलाइज करायचा. आणि पेपरला जात असताना जेवढं रिलॅक्स कपडे घालसाल तुम्ही वेअर करसाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं. शक्यतो शूज वगैरे एकदम टाईट, ते एकदम साधी चप्पल, आपलं लेटर पॅड एकदम कमी वजन आपल्याजवळ असलं पाहिजे, बॅगेत काही जे एक्स्ट्राचं सामान नाही, दोन तीन पेन आपले एक्स्ट्राचे, हॉल तिकीट घेतलं की नाही याची तयारी पहिलेच संध्याकाळी झालेली असावी. आणि व्यवस्थित पद्धतीनं जायचं, घरच्याच्या पाया लागून जायचं, देवाचा आशीर्वाद घ्यायचा, पेपर व्यवस्थित सॉल्व्ह करायचा. आणि त्याच्यानंतर कोणासोबत किती सॉल्व्ह केला आणि किती मार्क्सचा सॉल्व्ह केला आणि चाळीसचा केला काय आणि पन्नासचा केला काय आणि ऐंशीचा केला काय हे डिस्कशन करायचं नाही. कारण असं असते, आपण समजा साठचा सॉल्व्ह करतो एकाच दिवशी, आपला मित्र ऐंशीचा सॉल्व्ह करून येते, मग तेच आपल्या माइंडमध्ये प्रेशर राहते, आपण दुसऱ्या पेपरचा अभ्यास व्यवस्थित करत, त्याच्यामुळे या गोष्टीपासून वाचायचं. त्याला म्हणा तू तिकडे मला सांगूही नको आणि मी तुला सांगत नाही किती सॉल्व्ह केला, आपण रिझल्ट पाहू डायरेक्ट. आणि आपण अभ्यास जर केलेला असेल तर मग डायरेक्ट रिझल्टच पाहू आपण, बरोबर आहे का? एकंदरीत हे पाच सात पॉईंट जे आहेत आपण याच्यावर अजूनही डिस्कशन करू की पेपरला जात असताना अजून कोणती कोणती तयारी करायची. तर ह्या काही पॉईंट जे आहेत ह्या आतापासूनच तुम्ही लक्षात करा, जेणेकरून तुमची ही परीक्षेची जो फिअर असते, जो आपल्याला भीती वाटते एन्व्हायरमेंटची, ते तुम्हाला कधी वाटणारच नाही. आणि तुम्ही पेपरला कसे एकदम सहज जासाल आणि ते पेपर एकदम लिहून येसाल. आपण तर तशी बोर्डाची परीक्षा घेऊनच राहिलो, शाळेतच घेतो आपण. आपण जर डेस्कवर त्या ठिकाणी बॉटलही ठेवणं अलाव करत नाही, याच्यापेक्षा स्ट्रिक्ट काय असणार आहे बोर्डात? फक्त आपली शाळा तिथं नसणार आहे, तुम्हाला दुसरी शाळा भेटेल, दुसरे सर लोक असतील, बस. याच्यापेक्षा दुसरं काहीच नसेल. बाकी सगळ्या गोष्टी ह्याच असतील त्याच्यामध्ये जे आपण ॲक्च्युअलमध्ये आपल्या शाळेमध्ये घेऊन राहिलो.
आलं लक्षात? म्हणून शाळेच्या एक्झामला तेवढ्या सिरियसलीच नाही घ्या, अभ्यास तसाच करा जसा तुम्हाला बोर्डात करायचा आहे आणि पेपरही तसेच लिहा जसे तुम्ही बोर्डात लिहिता. मग ते डायग्राम असो, आपण प्रॅक्टिस करूनच गेलाय, कशी काढा लागते, कुठं लेबलिंग करावं लागते, खाली कसं लेबल करावं लागते, त्याच्यावरून पॉईंट कसे लिहायला लागतात, सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित माहीत आहेत. पेन्सिल कशी यूज करावं लागते, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत. पण मला असं वाटतं तुम्ही जेवढ्या चांगल्या पद्धतीने डायग्राम काढता तसं तर बाकीचे शाळेवाले मला नाही वाटत तेवढ्या ॲक्युरेसीने पेपर लिहित असतील. लिहितात का तुम्ही? पहा, विचारा आपापल्या मित्रांनी की एवढ्या ॲक्युरेसीनं दाखवा ना पेपर लिहून. आम्ही स्वतःच ॲनालिसिस करतो, नाहीत एवढे डायग्राम आपले पोरं जे आहेत नववीतले, दहावीतले, अकरावी बारावीचे पोराले फाईट देतात, इव्हन ग्रॅज्युएशनचे त्याचे एवढे ॲक्युरेट पेपर नसतात, जे की आपण करून सगळ्या गोष्टी शाळेत करून घेतलेल्या आहेत. मला असं वाटतं एकंदरीत या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि येणारी जे टर्म सेकंडची एक्झाम आहे हे याच पद्धतीने आपण राबवू. ओके, ठीक आहे मग, चला, ऑल the best.